विठुरायाच्या भेटीच्याच डोळ्यामध्ये ठेवून आपली वारी पूर्ण करण्यासाठी गेलेल्या एका वारकऱ्यासोबत खूपच दुर्दैवी आणि दुःखद घटना घडली आहे. किशोर येथील राहणारे वारकरी निवृत्ती माकोसे हे 46 वर्षे होते. पुणे शिक्रापूर रोडवरती अचानक त्यांच्या वारीमधला ट्रॅक्टर बंद पडला आणि त्या ट्रॅक्टरचंच चाक दुरुस्त करण्यासाठी ते आपल्या सहकाऱ्यासोबत जात होते. मात्र अचानक समोर येणाऱ्या भरधार वेगाने बसने अचानक त्यांना धडक दिली आणि त्यांच्यासोबत ही दुःखद घटना घडली आहे. निवृत्ती माकोसे हे किशोर येथील आपल्या कुटुंबासोबत राहत होते. शेती करायची आणि त्यांचं घर शेतीवर आणि ट्रॅक्टरवर अवलंबून होतं. ते वारकरी पण होते. गावातील ह.भ.प. रामू आप्पा नवले महाराज यांच्या दिंडीत ते सहभागी झाले होते. बुधवारी पहाटे ते आळंदीकडे पाण्याचा टँकर घेऊन निघाले होते. पुणे रस्त्याजवळ असलेल्या शिक्रापूरमध्ये त्यांच्या ट्रॅक्टरचं चाक खराब झालं आणि चाक दुरुस्त करण्यासाठी त्यांना काही सामान हवं होतं. निवृत्ती हे आपल्या दोन सहकाऱ्यांसोबत रस्ता ओलांडत असताना अचानक त्याच वेळीस भरधाव वेगाने आलेल्या ST बसने त्यांना धडक दिली. या अपघातामध्ये निवृत्ती माकोसे हे गंभीर जखमी झाले होते. त्याच वेळीस ताबडतोब त्यांच्यासोबत असणारे सहकाऱ्यांना मात्र किरकोळ जखम झाली. अपघातामध्ये गंभीर जखमी झालेले निवृत्ती यांना ताबडतोब जवळच्याच दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी मात्र त्यांना मृत घोषित केलं. निवृत्ती माकोसे यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी, दोन मुली, दोन मुले आणि भाऊ असा परिवार आहे. त्यांच्या जाण्याने माकोसे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. वारीमध्ये शोककळा पसरली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार की भरधाव येणाऱ्या बसने त्यांना अचानक धडक दिली आणि त्यामध्येच त्यांचा मृत्यू झाला आहे. वारीमध्ये असंख्य वारकरी विठुरायाच्या भेटीसाठी देहू आणि आळंदीहून पंढरपूरच्या दिशेने जात असतात. रस्त्यामध्ये येणारे ऊन, वारा, पाऊस ह्याचा अजिबात ते विचार करत नाहीत. आपल्या आयुष्याचं असलेलं सगळं दुःख विसरून ते विठुरायाच्या भेटीसाठी जात असतात. मात्र निवृत्ती माकोसे हे असेच आपली वारी पूर्ण करण्यासाठी जात असताना अचानक काळाने त्यांच्यावर घाला घातला आणि वारीमध्येच त्यांच्यावर ही विपरीत वेळ आली. तुम्हाला काय वाटतं ह्या घटनेबद्दल आम्हाला नक्की कळवा.